शेवटचे पाच दिवस, वीस तारखेला महाराष्ट्रात निवडणुका आणि तेवीस तारखेला महाराष्ट्राचा निकाल. सध्या निवडणूक फार रंगतदार झाली आहे. पवार, ठाकरे, मोदी, शहा, फडणवीस, शिंदे, ajit pawar सगळे तुटून पडलेत. प्रत्येकाची फिल्डिंग वेगळी, प्रत्येकाची मॅन फिल्डिंग वेगळी आहे, प्रत्येकजण बॅटिंग करतोय. मात्र आता सर्वे आलेला आहे. खरं तर सर्वे किती खरे किती खोटे हे आपण लोकसभेला पाहिलं, हरियाणाच्या इलेक्शनमध्ये पाहिलं आहे. मात्र महा लोकपोलने जो सर्वे केलेला आहे त्यामध्ये कोणता आकडा जो तो स्पष्ट झालेला आहे, कोणाला बहुमत मिळतंय, कोणाचा नेमका गेम होतोय, ते आपण व्हिडिओ बघणार आहोत. सर्वात आधी महायुतीला किती जागा मिळतील, तर महायुतीला सांगण्यात असं येते की एकशे वीस पासून ते एकशे अठ्ठावीस जागा मिळू शकतात. खरं तर इथं कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील हे स्पष्टपणे सांगण्यात आलेलं नाही आहे. महाविकास आघाडी जी आहे ती सत्तेवर विराजमान होताना दिसू शकते. जवळपास एकशे पन्नास ते एकशे साठ जागा महाविकास आघाडीच्या खात्यात जाताना इथून दिसत आहेत. एकूणच जर वरून आपण पाहिलं तर हा आकडा sharad pawar आंनी सांगितलेला होता तोच दिसून इथं येतंय, एकशे साठचा आकडा. आणि खरंच महालोकपाल जो आहे त्याचा सर्वे खरंच खरा ठरेल का? कारण लोकसभेला जे संपूर्ण बहुमत देण्यात आलं होतं bjpला तसं घडलं नाही. हरियाणात congress जिंकणार होती पण तसं घडलं नाही, उलटं होत गेलं. त्यामुळं किती खरं किती खोटं हे आता तेवीस नोव्हेंबरला समजेल की हा सर्वे किती खरा ठरतो आणि किती खोटा. तुम्हाला काय वाटतंय, कोण होणार सत्तेवर विराजमान? सांगायला विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ बघण्यासाठी.